हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गुढीपाडवा येत आहे आणि गुढीला बांधण्यासाठी आपल्याला साखरेच्या गाठी किंवा मग आपण हार म्हणू शकतो तो हवा असतो. आणि कधीकधी साखरेच्या गाठी आणायचं आपण विसरून जातो किंवा मग बऱ्याच ठिकाणी असं असतं की जिथे गाव असतं तर त्यांच्या ठिकाणी या गाठी सहज उपलब्ध होत नाही. तर पाच मिनिटात आपण अगदी छोटी वाटी साखर वापरून घरच्या घरी या गाठी बनवू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. साखरेच्या गाठी बनवण्यासाठी आपण आज इथे आप्पे पात्र वापरणार आहोत किंवा मग तुमच्याकडे एखादा मोल्ड वगैरे असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. न मोडता साखरेच्या गाठी सहज निघाव्या यासाठी आप्पेपात्राला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ही सर्व पूर्वतयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, कारण एकदा पाक तयार झाला की मग आपल्याकडे वेळ नसणार आहे, त्यामुळे पूर्वतयारी आपण आधीच करून ठेवायची आहे. इथे मी आप्पेपात्राला तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला किती गाठींचा हार बनवायचा आहे, जसं की पाच, सात किंवा नऊ, तेवढ्या मापाचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे मी जो नॉर्मल आपला गोधडीसाठीचा जो धागा असतो, जाड असतो थोडा, तोच वापरलेला आहे, तोच वापरायचा, तो थोडा मजबूतसुद्धा असतो. तर इथे मी नऊ गाठींचा हार बनवणार आहे. त्या मापानीच आपल्याला इथे हा धागा पहिला कट करून घ्यायचा आहे. आप्पेपात्रामध्ये आपण पाक टाकण्यापूर्वी हा धागा आपल्याला ओलासुद्धा करून घ्यायचा आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आज इथे मी एक छोटी वाटी एवढी साखर वापरून या गाठी बनवणार आहे. त्यासाठी एका टोपामध्ये मी छोटी वाटी एवढी साखर टाकलेली आहे आणि अगदी चमचाभर पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हे गॅसवरती गरम करत ठेवायचं आहे. मंद आचेवरती सतत हलवत आपल्याला याला छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यावरून लक्ष इकडे तिकडे करून चालणार नाही, कारण ही साखर जळूसुद्धा शकते. त्यामुळे इथेच लक्ष ठेवून याला आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. साखर थोडीशी मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढं तूप टाकायचं आहे. यामुळे या गाठी अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली ही साखर विरघळू लागलेली आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज होऊ लागलेला आहे. आणि यावेळी आपल्याला घाई करायची आहे. आपण यामध्ये अगदी एक चमचा एवढंच पाणी टाकलं होतं, त्यामुळे आपला पाक हा अगदी पटकन तयारसुद्धा होतो. इथे पाहू शकता तुम्ही आपली पूर्ण साखर ही विरघळलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि मापाचा जो धागा आपण कट करून घेतला होता तो ओला करून परत आप्पेपात्रामध्ये ठेवून दिलेला आहे. यामध्ये मी लिक्विड फूड कलर टाकणार आहे, जेणेकरून आपल्या गाठींना छान असा कलर येईल. तर इथे मी पिंक कलर यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे लिक्विड फूड कलर नसेल तर जो पावडर कलर असतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण आता चेक करणार आहोत की आपला पाक हा परफेक्ट तयार झालेला आहे की नाही. एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि हा बनलेला जो पाक आहे त्यातील एक थेंब यामध्ये टाकून घेतलेला आहे. इथे आपल्याला एकदम कडक असा गोळी पाक करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असा हा पाक तयार झालेला आहे. याचा असा टाकल्यानंतर खडखड असा आवाज येत आहे, त्यामुळे इथे आपला गाठीसाठीचा परफेक्ट असा पाक बनून तयार आहे. पटकन आपल्याला या आप्पेपात्रामध्ये हा ओतून घ्यायचा आहे, नाहीतर मग तो घट्टसुद्धा होऊ शकतो. तर एका चमच्यानीच यातील पाक या आप्पेपात्रामध्ये थोडा थोडासा ओतून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोल्ड असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. तुम्हाला केवढ्या आकाराच्या गाठी बनवायच्या आहेत, छोट्या की मोठ्या, त्यानुसार तुम्ही बनवू सुद्धा शकता. इथे मी माझ्याकडे फूड कलर होता म्हणून वापरलेला आहे. जर तुम्हाला जर कोणताच कलर वापरायचा नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही, पण थोडं कलरफुल असं दिसायलासुद्धा छान दिसतं म्हणून मी यामध्ये थोडासा कलर टाकलेला आहे. आणि हे बॅटर जर थोडंसं घट्ट झालं असं वाटत असेल तर आपल्याला पटकन अगदी थोडासा गॅस चालू करून त्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. इथे मी अगदी छोटी वाटी म्हणजे हा जो चमचा आहे तो साधारणतः तीन ते चार चमचे असतील एवढी साखर घेतली होती. त्या साखरेपासून इथे या एवढ्या आकाराच्या नऊ गाठी आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी थोड्याच वेळात ह्या सुकतात सुद्धा, कारण हा पाक एकदम पक्का असा झालेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी पाच मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळेत या गाठी बनून तयार होतात. अगदी हाताने आपण थोडंसं खेचलं ना तर अगदी पटकन या गाठी निघतात सुद्धा. इथे पाहू शकता तुम्ही. जर आपल्याकडे आप्पेपात्र नसेल किंवा मग मोल्ड पण नसेल तर मग काय करायचं, या पद्धतीनेच पाक बनवायचा आणि एखादा कपडा ओला करून घ्यायचा, त्याच्यावरती धागा टाकून घ्यायचा आणि चमच्याने आपल्याला एक एक चमचा एवढं यातील पाक त्या धाग्यावरती टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने सेम त्यासुद्धा गाठी बनतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर इथे मी आज तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने या साखरेच्या गाठी कशा बनवायच्या हे दाखवलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा यातील एखादी गोष्ट जरी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा. आणि या पद्धतीने जर आपण घरच्या गुढीसाठी किंवा घरच्या देवासाठी असं काही आपल्या हाताने बनवलं तर त्याचं समाधानसुद्धा काही औरच असतं. तर तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला या पद्धतीने घरच्या घरी साखरेच्या गाठी नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.